सर सलामत तो पगडी 50 असं म्हटलं जातं, पण डोक्याचा भार जपणारी मान देखील तितकीच महत्त्वाची आहे. कायमचं सुंदर दिसण्यासाठी चेहऱ्याची विशेष काळजी आपण घेतोच, पण चेहऱ्यासोबतच आपली मान देखील खूप सुंदर असणं गरजेचं आहे. तर या मुलाची तुम्ही मान पाहू शकता. उन्हाळ्यात भरपूर खेळल्यामुळे त्याच्या मानेवर खूप असं काळपटपणा आलेला आहे. आता हे टॅनिंग जातं हे तुम्हाला मी प्रूफ सकट दाखवणार आहे. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला अगोदर ही मान अशी होती, उपाय केल्यानंतर मानेचा काळपटपणा गेलेला आहे. आणि हे तुम्ही घरातील साहित्याचा उपयोग करू शकता, जास्त काही खर्च करण्याची गरज नाही. आणि ही रेमेडी एवढी पॉवरफुल आहे की कितीही मानेवर किंवा हातावरच्या कोपऱ्याचे काळे डाग असतील ते तुम्ही 2 ते 3 दिवसामध्ये गायब करू शकता. हा रिझल्ट मला मिळाला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. लहान मुलंच काय तर लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणाच्याही कितीही जुना मानेवरचा काळपटपणा असेल तो तुम्ही या घरगुती पद्धतीने घालवू शकता. तुम्हाला हा रिझल्ट 100% मिळण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आता सर्वात अगोदर इथे मानेवर आपल्याला स्क्रब करून घ्यायचं आहे. आता मी घरगुती पद्धतीनेच हे स्क्रब करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी थोडीशी साखर आणि लिंबू चिरून घेतलेला आहे. या लिंबाच्या आणि साखरेच्या सहाय्याने मी हे स्क्रब करून घेणार आहे. मार्केटमध्ये देखील विविध प्रकारचे स्क्रब किंवा विविध प्रकारच्या ब्रँडचे स्क्रब भेटतात, त्याने देखील तुम्ही हे स्क्रब करू शकता. सर्वात अगोदर ही प्रोसेस करणं गरजेचं आहे आणि नंतरच आपण दुसरी स्टेप करणार आहोत. हलक्या हाताने हे स्क्रब करून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 मिनिटापर्यंत ही थोडीशी मसाज करून घ्यायची आणि साधारण 3 ते 4 मिनिटापर्यंत हे स्क्रब असंच ठेवून द्यायचं. आता घरातीलच आपल्याला दुसरा साहित्य लागणार आहे, ते आहे कोलगेट. हे पांढराच कोलगेट आपल्याला इथे वापरायचं आहे. हे कोलगेट साधारण आपल्याला 1 ते 1.5 चमचा घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे. आता स्क्रब मी तसंच मानेवर ठेवून दिलेला आहे. साधारण ते 3 ते 4 मिनिटापर्यंत तसंच ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणि या कोलगेटमध्ये या लिंबाचा रस पिळल्यानंतर कोलगेट आणि या लिंबाचा रस एकत्र करून घ्यायचा आहे. बाहेरून काहीच आणायची गरज नाही, घरातच उपलब्ध असलेल्या 2 साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण हा gharguti upay करू शकतो. पार्लरमध्ये केमिकलयुक्त पदार्थ वापरण्यापेक्षा हा gharguti upay तुम्ही नक्कीच करून पहा. कोलगेटमध्ये हा लिंबाचा रस एकजीव करून घ्यायचा आहे आणि हा लिंबाचा रस आणि कोलगेट एकत्र करून झाल्यानंतर मानेला जे आपण स्क्रब करून घेतलेलं आहे ते एका ओल्या कपड्याने किंवा सुती कपड्याने पुसून घ्यायचं. पण इथे एक गोष्ट लक्षात राहू द्या, सर्वात अगोदरची आपली ही प्रोसेस स्क्रबची आहे ती प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच जाऊन आपल्याला 100% रिझल्ट भेटणार आहे. स्क्रब मानेवर ठेवून साधारण 3 ते 4 मिनिटे झाली आहेत आणि 3 ते 4 मिनिटांनंतर हे एका ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं. आणि पूर्णपणे कोरड्या कपड्याने पुसून घेतल्यानंतरच आपल्याला हे कोलगेटचं मिश्रण या मानेवर लावून द्यायचं आहे. मानेवर जेवढा काळसर भाग असेल त्या काळसर भागावरच हे कोलगेटचं मिश्रण थोडंसं जाडसर थर राहील अशा पद्धतीनं हे लावून घ्यायचं. आणि हे सर्व मिश्रण या मानेला लावल्यानंतर साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी हे मिश्रण मानेवर असंच ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण मानेला लावून झाल्यानंतर अगोदरची 2-3 मिनिटे साधारण थोडीशी चुनचुन किंवा हलकीशी जळजळ होते.
हलकीशी चुनचुन किंवा हलकीशी जळजळ झाली तर समजायचं की हा उपाय आपलं काम करत आहे. शक्यतो हे मिश्रण 15 मिनिटाच्या आतमध्ये काढायचं नाही किंवा पुसून घ्यायचं नाही. 15 ते 20 मिनिटापर्यंत हे मिश्रण ठेवा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार. आता तुम्ही पाहू शकता 15 ते 20 मिनिटापर्यंत हे मिश्रण मी असंच मानेवर ठेवलेलं होतं. आता हे पूर्णपणे सुकलेलं आहे. पुन्हा एखादा सुती कपडा घ्यायचा आहे आणि तो थोडासा ओला करून घ्यायचा आणि ही सर्व मान स्वच्छ पुसून घ्यायची. 15 ते 20 मिनिटापर्यंत जर हे मिश्रण तुम्ही मानेला ठेवलं तरच तुम्हाला 100% हा रिझल्ट भेटणार. तर तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा आपल्याला 80 ते 90% फरक पडलेला आहे. सहज तुम्ही हा उपाय 2 ते 3 दिवसात केला तर तुम्हाला 100% रिझल्ट नक्कीच भेटणार. आता हे मिश्रण मानेला लावण्या अगोदरची ही मान तुम्ही पाहू शकता पूर्णपणे काळवंडलेली आहे आणि हे मिश्रण लावल्यानंतरची तुम्ही मान पाहू शकता 80 ते 90% या मानेवर फरक पडलेला आहे. सर्व प्रूफ तुमच्या समोर आहे. महिला असो किंवा पुरुष दोघेही चेहऱ्याच्या सौंदर्याची काळजी घेतातच, मात्र चेहरा धुताना अनेकदा मान साफ करणं राहूनच जातं. त्यामुळे मानेवर हळूहळू काळेपणा यायला लागतो आणि त्यानंतर महागडे प्रोडक्ट्स वापरले जातात. आपल्याला ब्युटी पार्लरमध्ये न जाता टॅनिंग घालवायचं असेल तर या घरगुती पद्धतीने मानेवरचे किंवा हातावरच्या कोपऱ्यावरचे काळपट डाग असतील, शिवाय ते कितीही जुने असतील तर या उपायाने तुम्ही हे दूर करू शकता. सोबतच मुरमाचे डाग देखील असतील ते सुद्धा गायब होतील आणि सोबतच मान देखील उजळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.